काय MK भाऊ, आज तुम्ही रावडी momos ला आले?
त्या त्या वेळेस माझ्या सगळ्याच विठ्ठलवाडीतल्या मित्रांना घेऊन या ठिकाणी आलोय. मला पुन्हा एकदा सांगायचं आहे, अरे या ठिकाणी तुम्हाला 45 रुपयापासून तर लक्षात ठेवा एकूण 149 पर्यंत या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला काय काय मिळणार आहे? अरे हिवाळी अधिवेशनात काय मिळेल त्याची मला माहिती नाहीये, पण लक्षात ठेवा, रावडी momos ला तुम्हाला चवदार असे momos मिळणार आहेत. अहो vegemomos मिळणार आहेत, त्याचबरोबर नॉनव्हेज सुद्धा मिळणार आहेत. पार या ठिकाणी कल्याण डोंबिवली सगळ्याच ठिकाणाचे माझे कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत आणि मला विचारतायत, रावडी momos कुठे आहे, मला सांगा, आम्ही तिकडे जातो आणि त्या ठिकाणाचा जे काही momos आहे त्या momos ची आम्हाला चव चाखायची आहे. मला पुन्हा एकदा सांगायचं आहे, मला विरोधकांना सांगायचं आहे, ज्यांना वडापाव आवडतात त्यांना सुद्धा सांगायचं आहे, लक्षात ठेवा, जर तुम्हाला चांगल्या momos ची जर चव पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी यावंच लागणार आहे. आणि थंडीमध्ये गरम momos ची या ठिकाणी चव तुम्हाला चाखायची असेल तर रावडी momos विठ्ठलवाडीला शिवाय तुम्हाला दुसरा ऑप्शनच नाहीये. अरे तुम्ही म्हणाल की हा फक्त momos बद्दलच बोलतोय, अरे लक्षात ठेवा, या ठिकाणी बर्गर सुद्धा मिळणार आहेत, तुम्हाला पिझ्झा मिळणार आहे, तेवढंच काय तर तुम्हाला ड्रिंक सुद्धा मिळणार आहे. ड्रिंक म्हणजे ती ड्रिंक नाहीये, या ठिकाणी ड्रिंक मध्ये फ्लेवर आहेत, ब्लू लेमन फ्लेवर आहे, असे बरेच असे फ्लेवर मिळणार आहेत. आणि मला सांगायचं आहे, अरे स्वस्तात मस्त आणि चांगला टेस्ट जर पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी यावंच लागणार आहे. आतापर्यंत गजानन मार्केट खूप वेळा पाहिलंय, खूप फेमस आहे, पण त्याच्यानंतर जर कुणी फेमस होत असेल तर ते फक्त रावडी momos आहे, जे विठ्ठलवाडीमध्ये आहे. मी आलोय, तुम्हाला सुद्धा यायचं आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, लक्षात ठेवा की हे सपना गार्डनच्या समोर आहे आणि तुम्हाला कुठं जायचं नाहीये. momos खा आणि सरळ गार्डन मध्ये फिरायला जा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.